नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. यंदा ही जयंती 12 नोव्हेंबर बुधवारच्या दिवशी आलेली आहे. कालभैरव जयंतीची सुरुवात 11 नोव्हेंबरच्या रात्री 11 वाजून 11 मिनिटांनी होईल आणि तिचा समारोप 12 नोव्हेंबरच्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी होईल. उदयतिथीनुसार ही जयंती बुधवारी साजरी केली जाणार आहे. कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूताचे अधिपती मानले जाते. या दिवसाला कालाष्टमी असंही म्हटलं जातं. भगवान शिवांच्या उग्र रूपात असलेले कालभैरव हे न्यायाचे आणि रक्षणाचे देवता आहेत. असं म्हटलं जातं की या दिवशी त्यांची पूजा केल्याने शत्रू, धन आणि भयाशी संबंधित सर्व अडचणी दूर होतात. जो कोणी मनापासून कालभैरवांची उपासना करतो त्याच्या मनातील सर्व भीती नाहीशी होते आणि त्याला कालभैरवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कालभैरव जयंतीच्या दिवशी संध्याकाळी कालभैरवांची पूजा केली तर अत्यंत शुभ मानली जाते. या पूजेने शत्रूंचा नाश होतो, तांत्रिक शक्ती मिळते आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. कालाष्टमीच्या दिवशी पूजा केल्याने भूतबाधा, नकारात्मक ऊर्जा, जादूटोणा आणि दृष्टीबाधा यांचा प्रभाव हा पूर्णपणे संपतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय सांगणार आहे. उद्या म्हणजेच बुधवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून घराच्या मंदिरात आणि घराच्या अंगणात कालभैरवांच्या नावाने 1 दिवा नक्की लावा. हा दिवा लावल्याने कालभैरवांची कृपा तुमच्यावर राहते, शत्रू शांत होतात आणि जीवनात येणारी सर्व संकटं दूर होतात. कुटुंब, नातं आणि व्यवसाय सर्व ठिकाणी प्रगतीची वाट खुली होते. तर हा उपाय जरूर करा. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा सोपा आणि प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो आपल्याला उद्या म्हणजेच बुधवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी सकाळी 12 वाजण्यापूर्वी घरात 1 दिवा लावायचा आहे. जर सकाळी काही कारणामुळे तुम्हाला हा दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत सुद्धा हा दिवा लावू शकता. तरीही शक्य असेल तर सकाळीच दिवा लावण्याचा प्रयत्न करा, कारण त्यावेळी त्याचा प्रभाव अधिक वाढतो. हा उपाय अतिशय शक्तिशाली आणि प्रभावी मानला जातो. ज्या घरात हा दिवा कालभैरव जयंतीच्या दिवशी लावला जातो त्या घरातील इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, नजरबाधा, शत्रूंचा त्रास, पितृदोष, ग्रहदोष आणि जीवनातील सर्व अडथळे पूर्णपणे दूर होतात. कारण कालभैरव जयंतीचा दिवस हा संकट, अडचणी आणि शत्रूंचा नाश करण्यासाठी अत्यंत शुभ आणि प्रभावी मानला जातो.
भगवान कालभैरव हे संकट दूर करून रक्षण करणारे देवता आहेत. जर कोणीतरी तुमच्या प्रगतीवर लक्ष ठेवून तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करत असेल किंवा कोणी नकारात्मक शक्तींच्या मदतीने तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करत असेल तर हा उपाय त्यांच्यावर विजय मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. हा दिवा लावल्याने शत्रूंचा नाश होतो, त्यांच्या कटकारस्थानांचा प्रभाव संपतो आणि तुम्हाला यशाचा मार्ग मिळतो. बऱ्याच वेळेला आपल्या आजूबाजूला असे लोक असतात जे समोरून खूप गोड बोलतात पण मनात आपल्याबद्दल मत्सर असतो आणि नकारात्मक विचार ठेवतात. तर अशा लोकांच्या दुष्ट नजरेपासून आणि त्यांच्या वाईट ऊर्जेपासून वाचवण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. फक्त शत्रूंपासूनच संरक्षण नाही तर धनप्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय तितकाच शुभ आहे आणि या दिवशी दिवा लावल्याने घरातील दरिद्रता आणि पैशांची कमतरता दूर होते, घरात आर्थिक स्थिरता येते आणि प्रगतीचे नवे मार्ग खुलतात. जर तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, सतत कर्जाची अडचण येत असेल किंवा पैशासाठी इतरांकडे वारंवार हात पुढे करावा लागत असेल तर हा उपाय नक्की करा. हा उपाय करण्यासाठी उद्या कालभैरव जयंतीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका आणि त्या पाण्याने स्नान करा. त्यामुळे आपला शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. काळे तीळ कालभैरवांना अतिशय प्रिय असल्यामुळे कालभैरवांचा आशीर्वाद हा देखील प्राप्त होतो. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. जर तुमच्याकडे मातीचेच चौमुखी पणती असेल किंवा दिवा असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. चौमुखी दिवा नसेल तर कणकेचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे आणि त्यानंतर या चौमुखी दिव्यांमध्ये तुम्हाला चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने चार दुहेरी कापसाच्या वाती करून लावायच्या आहेत. कारण दुहेरी कापसाची वात ही जीवाशिवाचं प्रतीक मानलं जातं, म्हणून दुहेरी कापसाची वात लावून तुम्हाला चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने त्या दिव्यामध्ये या वाती लावायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये थोडीशी हळद पाण्यामध्ये मिक्स करून हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती तुम्हाला एक मुठभर तांदूळ जे आहेत तर ते टाकायचं आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही जे तेल तुमच्या देवघरामध्ये वापरता ते तेल तुम्ही या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि असा हा दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला 11 अखंड काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि 11 अखंड उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि एक तिळाचा दाणा या आणि एक उडदाचा जो दाणा आहे तर तो आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन ओम कालभैरवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर काळा उडीद आणि काळा तीळ जो आहे तर तो तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा दुसरा काळा तीळ आणि एक काळा उडीद जो आहे तर तो तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम कालभैरवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला तो टाकायचा आहे. असे तुम्हाला 11 काळे तीळ आणि 11 उडीद जे आहेत तर ते याच मंत्राचा जप करून त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच तुम्हाला देवघरासमोर बसून 11 वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. 11 वेळेला करणं शक्य नसेल तर किमान 3 वेळेला सुद्धा तुम्ही पठण करू शकता. कालभैरवाष्टकमचं पठण या कालभैरव जयंतीच्या दिवशी ज्या घरात केलं जाईल त्या घरातील सर्व इडापिडा, बाधा, शत्रुदोष, नजरदोष नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होते. कालभैरवाष्टकम हे कालभैरवांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि कालभैरवाष्टकम स्तोत्र हे इतकं प्रभावी आहे की याचं पठण जर आपण केलं तर आपल्या आयुष्यात ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात आणि आपल्याला सुखाचे दिवस जे आहेत तर ते प्राप्त होतात. ही सेवा तुमची करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला कालभैरवांना म्हणजेच भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या जीवनात जे काही शत्रू असतील, जे काही संकट असेल, जे काही अडथळे असतील तर ते दूर होण्यासाठी, घरातील गरिबी दरिद्रता ही निघून जाण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तो दिवा तिथून उचलून तुम्हाला तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाखाली हा दिवा नेऊन ठेवायचा आहे. आणि जर तुमच्या घराजवळ बेलाचं झाड नसेल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्येच आग्नेय कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. जी तुमच्या घराची आग्नेय दिशा आहे तर ती पाहून तुम्हाला घ्यायची आहे आणि व्यवस्थितपणे त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आणि जर बेलाचं झाड तुमच्या घराजवळ असेल तर तिथेच हा दिवा तुम्ही लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या दिवशी कालभैरवांचा वास हा बेलवृक्षामध्ये असतो. बेलाचं झाड हे भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहे आणि कालभैरव हे दुसरे तिसरे कोणीही नसून साक्षात भगवान शिवशंकरांचाच एक अवतार मानले जातात. ब्रह्मदेवांनी भगवान शंकरांचा अपमान केला आणि त्यांच्या क्रोधातून कालभैरवांची उत्पत्ती झाली होती, म्हणूनच कालभैरवांचा जन्म झाला होता आणि म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. हा उपाय केल्याने वाईट बाधा, नकारात्मक शक्ती, भूतबाधा, शत्रुत्रास, शत्रुपीडा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. आता हा दिवा जर तुम्ही बेलवृक्षाखाली लावला असेल तर तो तुम्हाला पुन्हा घरी उचलून आणण्याची गरज नाही. पण जर तुमच्या घरामध्ये बेलवृक्ष नसेल तर हा दिवा तुमच्या घरामध्ये आग्नेय कोपऱ्यामध्ये लावणार आहे तर तो दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी तिथून उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे आणि तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा खाऊन जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या कालभैरव जयंतीला करायचा आहे. तसेच तुमच्या घराजवळ कालभैरवाचं मंदिर असेल तर तिथे नक्की जा आणि त्यांना तुम्हाला बाजरीच्या भाकरीवरती एक लिंबाची फोड, कांदा, 2 लाल मिरच्या आणि वांग्याचं भरीत ठेवून तो नैवेद्य तुम्हाला आवर्जून अर्पण करायचा आहे आणि कालभैरवांचं दर्शन घ्यायचं आहे. एवढं जरी तुम्ही केलं तरीही त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आणि कालभैरवांचं मंदिर नसेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करू शकता. तसेच कालभैरवांच्या मंदिरात किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही बसून कालभैरवाष्टकमची सेवा जी आहे तर ती करू शकता, कारण आपल्याला कालभैरवांचा आशीर्वाद असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यातील सर्व वाईट गोष्टींचा नाश हे करतात आणि म्हणून या दिवशी होईल तेवढी सेवा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.